महिलांना लाभ आणि बळ मिळवून देणं हा दादांचा वादा आहे. दादांच्या बारामतीत टेक्स्टाईल हायटेक पार्कमुळे असंख्य महिलांना रोजगार मिळाला आहे.
हे आर कोणे पार कोणे, पक्का आधार कोणे, हे दम दम दमदार कोणे.
पंधरा वर्ष झालं दादा वहिनींनी आम्हाला रोजगाराची हमी दिली, सगळ्या गोष्टी नाही का दिल्या. तिथं आता लाडक्या बहिणीची योजना पण त्यांनी दिली आम्हाला, त्याची पण मिळाली.
पण हे सगळं दादांच्या ह्याच्यामुळे आणि वहिनींच्या ह्याच्यामुळेच झालं, कारण त्यांनी हे टेक्स्टाईल उभं केलं, त्याच्यामुळे आम्ही इथं काम करू शकलो किंवा काम करण्याची संधी आम्हाला उपलब्ध मिळाली.
सौ सुनेत्रा अजित पवार यांच्या मार्गदर्शनाखाली दोन हजार आठ पासून या कापड उद्योगाचं कामकाज सुरू आहे. पासष्ट एकरात पसरलेल्या या पार्कमध्ये दोन हजारांहून जास्त कर्मचारी काम करतात, ज्यामध्ये महिला वर्गांची संख्या ही ऐंशी टक्के आहे.
स्वतःच्या पायावर उभं राहू शकलो किंवा आमच्या संपूर्ण फॅमिलीचा बोज उचलू शकतो.
त्यांचा सपोर्ट असल्यामुळे आम्ही इथपर्यंत पोचलोय.
हे टेक्स्टाईल पार्क उभारण्यात अजितदादांचा सिंहाचा वाटा आहे. त्यांच्यामुळे ज्या लेडीजला कामं नव्हती त्या का लेडीज इथं टेक्स्टाईल पार्कमुळे त्यांना काम लागले.
हा प्रकल्प महिलांना आत्मनिर्भर बनवत उंच भरारी घेण्याची नवी आशा देतो.